आता आपण पाहणार आहोत इंग्रजी महिने व त्याचे दिवस. इंग्रजी महिने कोणते कोणते आहे? जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October. इकडे लक्ष द्यायचा. आता ऑक्टोबरवर ह्या टोवर अनुस्वार आहे काय? नाही, म्हणून याला काय म्हणायचं? ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. ठीक आहे, याला लक्षात ठेवायचं. ऑक्टोबर, ऑक्टोबर नाही, ऑक्टोबर. समजलं? आता प्रत्येक महिना हा कोणता महिना एकतीस दिवसाचा, कोणता महिना तीस दिवसाचा, आणि एकच महिना असा असतो की जो अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो. तो महिना म्हणजे फेब्रुवारी महिना. फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असते. आलं लक्षात? एकोणतीस दिवसाचा कधी असते? ज्या वर्षी लीप इयर असते, ज्या वर्षी लीप इयर असते त्या वर्षी फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसाचा असते आणि बाकी वर्षी तो महिना अठ्ठावीस दिवसाचा असते. लीप इयर हे चार मै चार वर्षानंतर येते. किती वर्षानंतर? चार वर्षानंतर. आता कोणतं चालू आहे? दोन हजार पंचवीस. दोन हजार चोवीस मध्ये लीप इयर होतं, म्हणजे मागच्या वर्षी. आता येणारं लीप इयर हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, म्हणजे दोन हजार अठ्ठावीस मध्ये राहील. कधी राहील? दोन हजार अठ्ठावीस मध्ये. आता जानेवारी महिन्याचे दिवस कसे लक्षात ठेवायचे ते पहा. आता सर्वजण असा हात करा, करा पहा इथं हा माथ्यासारखा भाग आहे, म्हणजे वर, त्याच्यानंतर खाली, बरोबर, त्याच्यानंतर वर, खाली, वर, खाली, वर, अशा पद्धतीचा आहे ना. हा, याच्यावरून आपण आता हे महिन्याचे दिवस लक्षात ठेवू. आता ते म्हणजे कसे पहा. पहिला महिना कोणता आहे? जानेवारी. मग जानेवारी हा महिना पहिले इथं ठेवायचा वरती. आलं लक्षात? मग इथं वर ठेवला म्हणजे वर आला म्हणजे तो किती दिवसाचा? एकतीस दिवसाचा. आणि इथं खाली जर आला तर तो किती दिवसाचा? तीस दिवसाचा. समजलं? तर मग आता जानेवारी महिना इथं वर येते, मग वर येते म्हणजे तो किती दिवसाचा झाला? एकतीस दिवसाचा. किती दिवसाचा? एकतीस दिवसाचा. फक्त फेब्रुवारी महिनाच हा अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असते. किती दिवसाचा असते? अठ्ठावीस किंवा एकोणतीस. मी तुम्हाला सांगितलं अठ्ठावीस कधी असते आणि एकोणतीस कधी असते. ज्या वर्षी फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचा त्या वर्षी म्हणजे ते वर्ष तीनशे पासष्ट दिवसाचं, आणि ज्या वर्षी फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसाचा तर ते वर्ष असते तीनशे सहासष्ट दिवसाचं. आलं लक्षात? एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर आहे मार्च महिना. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. तर मार्च आलं वर, म्हणजे वर आलं म्हणजे किती दिवसाचा झाला तो? एकतीस दिवसाचा. किती दिवसाचा? एकतीस. मग मार्च नंतर एप्रिल. पहा एप्रिल अजून खाली आला, मग खाली आला म्हणजे किती दिवसाचा झाला तो? तीस दिवसाचा. किती दिवसाचा? तीस दिवसाचा. त्यानंतर मे. मग मे महिना कुठं येतो? वर आला, बरोबर आहे. वर आला म्हणजे याचा अर्थ किती दिवसाचा झाला तो? एकतीस दिवसाचा. बरोबर. किती दिवसाचा?
एकतीस दिवसाचा. त्यानंतर जून महिना. आता मे झाल्यावर जून महिना अजून कुठं आला? खाली आला. मग खाली आला म्हणजे किती दिवसाचा झाला तो? तीस दिवसाचा. Very good. किती दिवसाचा?
तीस.
तीस दिवसाचा. त्यानंतर आहे जुलै महिना. जुलै पा कुठं आला? वर आला. कुठं आला? वर आला. मग वर आला म्हणजे किती दिवसाचा झाला तो? एकतीस दिवसाचा. किती दिवसाचा?
एकतीस.
एकतीस. त्यानंतर ऑगस्ट. आता बघ, इथं संपला ना आपला जुलै महिना, तर ऑगस्ट महिन्याची सुरुवात हे डबल तिथूनच करायची. जिथं जुलै महिना होता ना तिथूनच सुरुवात करायची. म्हणजे मग ऑगस्ट महिन्याच्या वेळेस कुठं आला? वर येते. मग वर येते म्हणजे किती दिवसाचा झाला? एकतीस दिवसाचा. किती दिवसाचा? एकतीस दिवसाचा. त्यानंतर सप्टेंबर. जुलै झालं, ऑगस्ट झाल्यावर सप्टेंबर. सप्टेंबर कुठं आला? खाली आला. मग खाली आला म्हणजे किती दिवसाचा झाला? तीस दिवसाचा. Very good. त्यानंतर आहे ऑक्टोबर. ऑक्टोबर महिना किती दिवसाचा होईल? ऑक्टोबर आला आता टेकड्यावर, म्हणजे वर आला ना. हा, मग ऑक्टोबर महिना किती दिवसाचा होईल?
एकतीस.
एकतीस. Very good. किती दिवसाचा? एकतीस. त्यानंतर आहे नोव्हेंबर. आता पहा, नोव्हेंबर महिना अजून खाली आला. आला ना खाली? मग खाली आला म्हणजे किती दिवसाचा झाला तो? तीस दिवस. Very good. किती दिवसाचा? तीस दिवसाचा. त्यानंतर डिसेंबर आला डबल वर आला. हा, वर आला म्हणजे किती दिवसाचा?
एकतीस.
एकतीस दिवसाचा. Very good. वा, सोपी पद्धत आहे ना?
हा.